नमस्कार शेतकरी मित्रांनो, ओळख बुरशीनाशकांची या सिरीजमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सर्वात लोकप्रिय असणाऱ्या सिजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाविषयी सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्डमध्ये मॅन्कोझेब 64% आणि मेटॅलॅक्झिल 4% WP म्हणजेच वेटेबल पावडर या फॉर्मॅटमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहे. यामधील जो मॅन्कोझेब आहे तो डायथायोकार्बामेट ग्रुपमधील स्पर्शजन्य रासायनिक बुरशीनाशक घटक आहे आणि त्यामधील जो मेटॅलॅक्झिल आहे तो ॲक्लानाइन ग्रुपमधील आंतरप्रवाही रासायनिक बुरशीनाशक घटक आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, रेडोमिल गोल्डमध्ये स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असे दुहेरी एकत्रितपणे कॉम्बिनेशन आहे, ज्याच्यामुळे याचे रिझल्ट सुद्धा बुरशीजन्य रोगांवरती चांगल्या प्रकारे आपल्याला दिसून येतात. आता शेतकरी मित्रांनो, रेडोमिलचा वापर तुम्ही कशा प्रकारे करू शकता? तर रेडोमिल गोल्डचा वापर तुम्ही आळवणीद्वारे सुद्धा करू शकता, फवारणीद्वारे सुद्धा करू शकता आणि ठिबकद्वारे सुद्धा करू शकता. ज्या वेळेला तुम्ही रेडोमिल गोल्डचा वापर फवारणीद्वारे करता त्यावेळेला यामधील जो मॅन्कोझेब आहे तो रोपांच्या पानांवरती आणि इतर अवयवांवरती एक रासायनिक थर तयार करतो आणि तिथे एकसारखा पसरतो. आणि ज्या वेळेला त्यामधील जो मेटॅलॅक्झिल आहे तो मेटॅलॅक्झिल रोपांच्या पानांमध्ये असणाऱ्या पर्णरंध्रांच्या माध्यमातून आतमध्ये शोषला जातो आणि वनस्पतीच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचा वापर फवारणीद्वारे केल्यावर तुम्हाला लवकर येणारा करपा असेल, सेप्टोरिया काळे ठिपके असतील, स्टेमफिलियम राखाडी ठिपके असतील, गेरवा असेल, अँथ्रॅकोस करपा असेल, फळकूज असेल, यांसारख्या बऱ्याचशा बुरशीजन्य रोगांवरती तुम्हाला प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळालेले दिसून येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही रेडोमिल गोल्डचा वापर आळवणीद्वारे किंवा ठिबकद्वारे करता त्यावेळेला याच्यामध्ये असणारा मॅन्कोझेब हा रोपांच्या मुळांवरती एक रासायनिक थर तयार करतो आणि ज्यामधील मेटॅलॅक्झिल आहे तो रोपांच्या मुळांद्वारे आतमध्ये शोषला जातो आणि वनस्पतीच्या अंतर्गत असणाऱ्या झायलम पेशींच्या माध्यमातून तो रोपांच्या सर्व भागांपर्यंत पोहोचतो, ज्याच्यामुळे जमिनीमधून उद्भवणाऱ्या बुरशीजन्य रोगांवरती आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळते. ज्यामध्ये पिथियम रोपमर असेल, फायटोप्थोरा रोपमर असेल, फुजारियम रोपमर असेल, यांसारख्या बुरशीजन्य रोगांवरती आपल्याला प्रभावी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळालेले दिसून येते. आता याचा वापर तुम्ही कोणत्या कोणत्या पिकांमध्ये करू शकता? तर रेडोमिल गोल्डचा वापर तुम्ही सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकांमध्ये त्याचबरोबर इतर पिकांमध्ये सुद्धा करू शकता.
याचा वापर जर तुम्ही फवारणीद्वारे करत असाल तर याचे प्रमाण तुम्हाला 2 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. त्याचबरोबर आळवणीद्वारे करत असाल तरी सुद्धा याचे प्रमाण 2 ग्रॅमच घ्यायचे आहे प्रति लिटरसाठी. आणि याचा वापर जर तुम्ही ठिबकद्वारे करत असाल तर तुम्ही 1 किलो प्रति एकर या प्रमाणामध्ये याचे प्रमाण घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही रेडोमिल गोल्डचा वापर केला तर तुम्हाला सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवरती प्रभावी, प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे नियंत्रण मिळालेले दिसून येईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सिजेंटा कंपनीच्या रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाविषयी सविस्तर आणि थोडक्यात अशी माहिती पाहिलेली आहे. तर आपल्याला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. आणि अशाच नवनवीन बुरशीनाशकांच्या आणि कीटकनाशकांच्या सिरीजची माहिती घेण्यासाठी आपल्या Krushividya ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.